असं वरती गेलेला असं बस. बघा कसा उभा राहतो आपला शंभू डॉन.
हम्म
एकदम नियोजन मध्ये काम चालू आहे. नक्कीच आपल्या शंभूला तुमचा आशीर्वाद लाभल.
पटकन खींच के पकड़ा ये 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 गेला असेल काय?
चल बेटा. राम राम मंडळी, ही बघू शकता ही आपली गाय आहे.
नाही
ही आता तोलावर आलेली आहे. तशी मारकी आहे ती, पण मग कसं आहे आता तोलावर आलेली आहे.
नाही ते मी सांगितलं येत आहे ते पाहिजे मग
तिने जर गोरं दिलं तर मग चांगलीच गोष्ट आहे. ही जी दिसते या गाईची गोष्ट करतोय आपण. आणि ही काय ही शंभूची माई, ही पण पाच ते सहा महिन्याची गाभण आहे.
करून बघ
ही पण नक्कीच आपली इच्छा पूर्ण करेल असं खोंड दिलेलं आहे तिने.
चाललोय हो रोज दुकान गेलो
हिच्याकडून तर काही अपेक्षा नाही आपल्याला, फक्त हिने चांगलं खोंड द्यायला पाहिजे.
त्या बल्डिंग मध्ये गेलो
ही जी बारीक दिसते ती.
त्या पाय वाट धरून त्या पाय वाट धरून सीधा ते धरण तर लक्षात नाही राहत त्या मोठ्या
आणि हा आपला काय शंभू शंभ्या आणि बाजाचा गुरु कोण काजा शेठ.
ते ते धरण पुढे बोर्ड
घरात मरात काही नाही, फक्त कसं आहे थोडं घाबरून राहावं लागतं. बघू शकता कसा बघतोय तो आपला काजा आहे. त्याच्यासोबतच आपण आता शंभूचा आणि बाजाचा फेरा देणार आहे. कारण कसं आहे, तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, बाजा एकदम बाहेर ताणत होता तरी आगडी कुठं जाऊ देत नव्हता. एकदम गरीब आहे पण विश्वास ठेवायचं काम नाही याच्यावर.
आपलं इकडचं काही दिसत नाही त्या बिल्डिंगच्या बाजू.
बघू शकता पाठ फिरवली लगेच तो मागं फिरतोय बघा, असा विषय आहे त्याचा. आणि आपले दोन खोंड बाजा शंभू, तयारी चालू आहे आता त्यांना झुपायची. बघा अले बाजा, बाजा काय डायरेक्ट मान खाली टाकतो बघा बाजा. आता आपण झुपणार आहे तसं. आता आता अंगावरचा झाला तो, नाही तर पहिले जास्त घाबरायचा. आणि आपल्या दावणीची शान आणि आपलं नाव करणारा शंभू डॉन कसं आहे हलवाडा. अगोदर तर जोड नाही द्यायचा, पण आता काही विषय नाही आहे. आता त्याला पण समजायला लागून जायला की आपल्याला जीव लावतो बा असं. कसं आहे हत्यार खतरनाक. हा आपण फेरा देणार आहे. आपलं फेरा द्यायचं टांग हे. आणि आपल्याला बरेच दोन तीन ठिकाणी फोन आलते, भाऊ म्हणे तू फेरे द्यायचं टांग दाखवलं पण नेमकं तुमचं पाठीवर घेऊन जायचं टांग कुठे आहे ते दाखव. तर आपण ते टांग पण दाखवणार आहे. चला तर बघू शकता ही आपली मांजर आहे. गोट्यावर उंदीर साप वगैरे काही येऊ देत नाही. आणि हे आपलं बुलेट राजा लावलेला आहे आपण आपल्या गोरांना. आणि काय थोडंसं बाजरी आहे, काही हरभरा आहे. बाजरी म्हणजे बाजरीचं पीठ आहे आणि हरभरा आहे, बघू शकता. हरभरा चालू केलेला आहे आपण आणि आता संपत आलेला आहे. कट्ट घेऊन येऊ आपण. आणि आता राहिला आपला टांगा दाखवायचा विषय, तर आपण तुम्हाला टांगा दाखवतो.
आणि आपली आपला घोडा शाईन याच्यावरती रोज मी या हॉटेलवरती येत असतो, कारण आपला गोरा जो आहे इथंच आहे, रोहित भाऊच्या जवळ आहे. हे आहे आपलं टांग. हे टांग आपण पाठीवरती वापरतो. आणि कसं आहे ते जुनं टांग थोडंसं जड आहे, त्याच्यामुळे हे हलका आपण इकडं ठेवलेलं आहे. याच्यावर आपण शंभूला जेव्हा झोपला होता तेव्हा शंभूनी या दांड्या थोड्याशा क्रॉस झालेल्या दिसतील तुम्हाला, हे बघू शकता थोड्या तिरपा झालेला आहे मधून. आपण ती दोरी वगैरे सोडून त्याला क्लिअर करणार आहे. राम राम हो दादा, इधर बोल दो. हा, ते हॉटेलवरती हॉटेलचे मालक आहेत. आपल्याजवळ कमीत कमी चार ते पाच मांजरी आहे. हे बघू, ही एक आणि ही ड्रामजवळ बसलेली दिसते का? अशी नाही दिसणार, आता दिसते. तर अशा प्रकारे चला मग आता आपण झोपू आपला बाज्या आणि शंभ्याला काजासोबत. व्हिडिओ कुठे चुकवू नका आणि आमचं काही चुकत असेल तर आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आणि असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. जेव्हा जेव्हा आपण यांना झोपणार तेव्हा तेव्हा तुमच्यापर्यंत असे व्हिडिओ येतील. चला पुढे बघा मग आता आपला हा शंभू डॉन. पहिले आपण शंभूला झोपणार आहे, कारण कसं आहे हा जास्त पळवतो, याचा काही विषय नाही. हा थोडासा वयनदार आहे. बाजा कसा बघतो बघा. चला आता टांग सोडायची तयारी चालू आहे. टांग सोडून जोतं वगैरे देऊन आमच्या रोहित भाऊची भरपूर मेहनत आहे. खास नाशिकवरून आपल्या बैलांसाठी आणि आपल्या गायींसाठी भाऊ इथं आलेले आहेत. कारण कसं आहे, भाऊंचा जीव होत नाही गुरांना विकायचं आणि दुसऱ्याच्या हातात द्यायचं, त्या भाऊचा जीव होत नाही, कारण वस्तूच तशा आहेत भाऊ जवळ.
आपल्या काजाला दोन दावे लागतात आणि आपण जे पडवायचं दावा आहे ते आता त्याला लावणं लावतोय. आपला रोहित दादा आणि आपला काजा कसा आहे रुबाब काजा शेटचा. काजा बघा आवाज दिला, कान इकडे केला, आता लक्ष पण इकडेच आहे त्याचं. बकासूरची छवी होती, परंतु आपल्याला ज्या टायमाला पळायचा त्या टायमाला मैदानं बंद होती म्हणून त्याला पूर्ण कामालाच लावून दिला आपण. बघू शकता अशा प्रकारे आपण घेऊन जातोय आपल्या काजा डॉनला. बेटा हा इथं राखू. हॅलो बेटा, बघू शकता झुकतोय आपण त्याला. चल बेटा, एकदम शहाणा बैल आहे, काही कुठंच त्रास नाही त्याचा. बघा किती धाकड दुकडे रोहित भाऊचं. हो कैसा आहे, पकडनाहीच पडता. हो का शंभू कसा बघतोय, त्याला समजलं की आता आपल्याला घेणार आहे भाई. शंभू ऐक जरा आहे भाऊचा. हा हा असं बस.
हळूहळू.
हा ना ना असं भरपूर झालं ना. लय जरा
हम्म. आणि असं हाडू करून घ्यायचा चालू आहे तो, उड्या मारायला डायरेक्ट मग.
नाही हळूच ना
खड्डे नाही, चिखला बघून उड्या मारतो ना तो.
आवाज. बघू शकता मित्रांनो, आपण शंभूला झुपलेला आहे. आपला शंभू कसा चालतो बघू शकता, एकदम काही विषय नाही, करंट आहे. आणि हा का लागला शेप बघू शकता,
हळू. हम्म.
एक नुसता ओढतो बैल,
ताना ताना.
नुसता ताणतो भाऊ,
हे हे हे.
काही विषय नाही. रोहित भाऊ हे बघ, हा लगेच आवरून जातो ना.
हा नाही.
हा नातीला कच्चा आहे तो, बघू शकता एकदम.
हळू, एवढ्या त्याच्यात लांब घेऊन जाऊ आपण.
हा दोन मिनिटं माझ्याजवळ देऊन दे भाऊ. चल बेटा. मग आपल्या शंभूला आता ट्रेनिंग द्यायचं काम चालू आहे आणि त्याचा गुरु म्हणजे आपला काजाचे. आपण काही कुणाच्या रावण्या केलेला नाही, घरच्याच बैलासोबत आपण त्या शंभूला झुपलेला आहे. बघा या वस्तू फुल करंट आहे. हे बघू शकता एकदम काही विषय नाही, कुठल्याच प्रकारचा आपल्याला शंभू त्रास देत नाही. जो शंभू आपल्याला पहिले त्रास द्यायचा तो आता त्रास देत नाहीये. या नाही तर दावली की कुठल्याच प्रकारचा आपल्याला.
नाही नाही, तिकडे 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 थांबा, धरा.
आता आपण शंभूला सोडायची तयारी करतोय, कारण शंभूला आपण दीड म्हणजे तीन किलोमीटर फिरून आलो आपण. एक साईडला दीड आणि एक एक साईडून दीड असं तीन किलोमीटर फिरून आलेलो आहे. आपल्याला शंभूने कुठल्याच प्रकारचा त्रास दिलेला नाही आहे.
जातो घेऊन हळूहळू.
आता थोडंसं नाटकं करतोय आपण, त्याला आता खुट्यावर बांधतो, कारण हा जो ढेबऱ्या बैल आहे त्याला बघून थोडासा घाबरतो म्हणून झुंगी लावली होती तिने, परंतु आपल्या हातात होता मग काही विषय नाही. अगोदर मला जबरदस्त घाबरायचा, पण आता काय एकदम मित्रासारखा.
येऊ द्या.
मग काय घेतला ना आपण बाजाला. बाजाला आता कसं आहे नाटकं करतोय, परंतु कसं आहे आपलं विषय खोले, naad khula जळगाव धुळा.
पुढं वडा ना, वडा ना तुम्ही.
आपल्याजवळून तो थोडासा नाटकं करत होता, परंतु आपण काहीतरी कल्पात करून त्याला आणला ओढत आडत आणि झुपला कसा तरी.
हे दुसऱ्या धरून घ्या. हम्म.
बघू शकता झुपायच्या वेळेस काय त्रास दिलेला आहे. डायरेक्ट सोडून
तुम्ही सोडा ना हो. हा
थोडासा त्रास नाही इसका.
बसू का?
बघू शकता मित्रांनो, बैलाला सोडलेलं आहे. तब्बल आम्ही नाही नाही म्हणत तरी तीन तीन किलोमीटर फिरून आलेलो आहे एका एका वासराला तीन तीन. आपला शंभू आणि तो बाजा दोघांना तीन तीन किलोमीटर फिरून आलेला आहे. बैल कसा आहे सोन्यासारखा,
येऊ दे ना
त्याला काढून देऊ ना आपण पुढं.
मग काय, जाऊ दे.
या
हम्म, आता नाही जाते ना. हळू जाऊ द्या बस, आवरा थोडं कमी.
हा ना, नाही एकदम कमी आहे ना भाऊ, दहाच्या स्पीडवर आहे फक्त. बघू शकता मित्रांनो, आपण बाजाला झुपलेला आहे. बाजा नवीन चालू कर भाऊ. शकता मित्रांनो, आता आपण बाजाला झुपलेला आहे काजासोबत. आता पहिल्या दिवशी त्याने नाटके केले ते, परंतु आता काही नाटकं वगैरे करत नाही. एकदम आपण डावख्या मारलेला आहे म्हणून व्यवस्थित चालतोय, कारण नातीला कच्चा असल्यामुळे आपल्याला जास्त त्रास नाही आहे. चला बेटा, त्याला अजून रस्ता व्यवस्थित माहीत नाही, रस्ता माहीत झाला काही विषय नाही. चल बेटा काजा,
हळूहळू जाऊ द्या. नका हो जोरात नका घेऊ ना, ऐका ना तुम्ही. थांबा थांबा थांबा.
बघू शकता मित्रांनो, बैलाला सोडलेलं आहे. तब्बल आम्ही नाही नाही म्हणत तरी तीन तीन किलोमीटर फिरून आलेलो आहे एका एका वासराला तीन तीन. आपला शंभू आणि तो बाजा दोघांना तीन तीन किलोमीटर फिरून आलेला आहे. बैल कसा आहे सोन्यासारखा, वशिंडाला शिंगा लावतोय. घे भाऊ, चल बेटा. नसा बघू शकता, नसा बघा एकदम नसा दिसताय तिच्या, कारण या गडीने सहा किलोमीटर पडून आलेला आहे. सहा किलोमीटरचा बादशाह बादशाह. नसा बघू शकता एकदम नसा. अशा व्हिडिओच्या माध्यमातून तर थोड्या कमी दिसतील त्या, पण आम्ही बघतोय तर जास्तच दिसताय. या आपल्या गाई कसं आहे कसं आहे डायरेक्ट शांतीत. बघू शकता मित्रांनो, बैल आता सहा किलोमीटर पडून आलेला आहे. बाजाला तीन किलोमीटर याय जायला तीन किलोमीटर आणि शंभूला पण याय जायला तीन किलोमीटर, असं तीन तीन करून सहा किलोमीटरचा पूर्ण फेरा पडलेला आहे. आणि नसा बघू शकता बाजाचा पूर्ण नसा खतरनाक होऊन जायला त्याच्या. तरी बैलच्या बघू शकता सहा किलोमीटर पडून आला तरी बैलाला फेस वगैरे काय म्हणा काहीच नाही, दरार आहे.
कसा आहे जोड बाजा आणि शंभूचा? काशीबादील वीरा ग्रुप आणि माऊलीची खंबीर साथ. आपला वाडी शेवाडीचा माऊलीची आपल्याला खंबीर साथ आहे म्हटल्यावर आपल्याला काही विषय नाही आहे. पण तसंच तुमचंही प्रेम राहू द्या, नक्कीच तुम्ही आम्हाला सपोर्ट करणार आणि आपले व्हिडिओ असेच कंटिन्यू पाहायला आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करणार. आपलं टांग बघू बघू शकता, अजून इथंच पडलेलं आहे. आता चालू बैल सोडले आहेत. हा आपला शंभू पहिले मला घाबरायचा, परंतु आता काही विषय नाही त्याचा, आता घाबरत नाही, आता बिंदास्त हात लावू देतो. आणि हा आपला बाजा थोडासा मागच्या वेळेस पळवला होता त्याच्यामध्ये आणि या या वेळेस पळवला तर दोघांमध्ये मस्त आपल्याला फरक जाणवतोय. यावेळेस जास्त त्रास दिला नाही त्याने, फक्त एक वेळेस त्रास दिला यावेळेस, नाही तर बैल एकदम शेपीला हात लावू देत नाही. शेपला हात लावला मग तो डायरेक्ट पूर्ण सर्जाचे मग असं चालेल. अशाच आमच्या व्हिडिओंना लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर गाळ आता आपण बैलांना बल्ल्यावरती बांधायला घेऊन जाणार आहे.
आता आम्ही.
तुम्ही आमचा व्हिडिओ पूर्ण बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद. तर भेटू आपण पुढच्या.